जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. संसदेतील गदारोळानंतर भाजपनं जे काँग्रेस विरोधी आंदोलन पुकारलं, त्यामध्ये अशोकरावाच्या हातातलं फलक पाहून, जे की माजी मुख्यमंत्री आहेत आणि आता राज्यसभेचे खासदार असणारे अशोकरावजी चव्हाण यांच्या हातामध्ये एक फलक होता आणि त्या फलकावर लिहिलं होतं, काँग्रेस ने किया आंबेडकर जी का अपमान, आंबेडकर जी को दो बार चुनाव हराया, काँग्रेस माफी मांगे. हा फलक माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हातात पाहिल्यानंतर अक्षरशः मला त्यांची कीव आली. ज्यांच्या तीन पिढ्या, ज्यांची मातृसंस्था काँग्रेस आहे, कारण माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांचे पिता कैलासवासी शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, संरक्षण मंत्री राहिलेले आहेत आणि पंतप्रधान पदाच्या नंतरचं नंबर 2चं खातं म्हणजे गृहमंत्री राहिलेले आहेत. हे एवढं असताना सुद्धा अशोकराव चव्हाण हे नगरसेवक, महापौर, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष अशा विविध स्तरावरून जात असताना आमदार, मंत्री, कॅबिनेट मंत्री, त्यानंतर दोन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदसुद्धा काँग्रेसने यांना दिलं. एवढंच नाही तर कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, शाळा असतील, पेपर मिल असेल, ऑइल मिल असेल, साखर कारखाने असतील, करोडोचे टेंडर्स असतील, हे सारं काही काँग्रेसनं अशोकरावांना लखलाप केलं. या एवढ्या प्रेमळ आईला विसरून अशोकरावांनी जी आई दुसऱ्याचा यूज अँड थ्रो असा वापर करते, याचे दाखले आहेत. ज्या बाळासाहेबाच्या शिवसेनेनं महाराष्ट्रात भाजपा वाढवली, जोपासली, मोठी केली, नावारूपाला आणली, तिला तोडण्याचं काम या भारतीय जनता पक्षानं केलं.
ज्या राष्ट्रवादीचा जन्म आज हयात असलेले माजी मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार यांनी उभारली, त्या राष्ट्रवादीला जन्म दिला, ती राष्ट्रवादीसुद्धा त्यांच्यापासून विभक्त करण्याचं पाप हे आज असलेल्या भारतीय जनता पार्टीने केलं. आणि अशा वेळी ज्यावेळेस संसदेत अमित शहा, जे की भारताचे विद्यमान गृहमंत्री आहेत आणि पूर्वीचे तडीपार नेते आहेत गुजरातचे, यांनी एक विधान केलं, आंबेडकर आंबेडकर नावाचा जप ही आजची फॅशन झाली आहे. त्यावरून हा वाद रंगला व त्या विरोधामध्ये काँग्रेसनं काही आंदोलनं केली. त्याला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेसच कसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात होतं हे दाखवण्यासाठी आंबेडकर जी का कांग्रेस ने अपमान किया, दो दो बार चुनाव में उनको हराया, इसीलिए कांग्रेस आंबेडकर जी की माफी मांगे, असा फलक आज अशोकरावांच्या हातात दिसला. त्यावेळेस जर विचार केला तर अशोकराव चव्हाण म्हटलं तर महाराष्ट्राची तर आहेच, पण मराठवाड्याची अस्मिता आणि त्यातले त्यात नांदेड जिल्ह्यातल्या लहान थोरापासून सर्वांनी ज्यांना अपार प्रेम दिलं, अशोकरावांच्या एका हाकेवर सगळा समाज त्यांच्या पाठीमागे धावायचा. अशोकराव म्हटलं की मराठवाड्याची शान, आन बान सर्व काही आणि नांदेड जिल्ह्यासाठी तर त्यांच्या वडिलाचंही भयानक योगदान आहे आणि त्या योगदानापोटीच येथील जनतेंनी त्यांना मनोमन स्वीकारलं होतं. जी माया शंकरराव चव्हाणांवर येथील जनतेने केली किंवा शंकरराव चव्हाणांनी जे येथील जनतेला प्रेम दिलं, त्याच अनुषंगानं जसं प्रेम आपण शंकररावाला दिलं तसंच प्रेम येथील जनतेनं अशोकराव चव्हाण यांना देखील दिलं. 2014मध्ये संपूर्ण देशात मोदी लाट असताना महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे केवळ 2 खासदार निवडून आले होते. त्यामधील नंबर 1 माननीय अशोकरावजी चव्हाण व दुसरे राजीव सातव. एवढा अशोक चव्हाणांचा रुबाब, दरारा, वखोप आणि सारं काही असताना अशोकराव चव्हाण आपल्या मातृसंस्थेवर लाथ मारून बाहेर पडतात आणि आज ज्या अशोकरावांना आपण सेक्युलरवादी किंवा सेक्युलर विचारसरणीचे, शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे पुरोगामी नेते म्हणून ओळखत होतो, तेच अशोकराव आज मनुवादी झाले का? त्यांनी संविधान सोडून मनुस्मृतीचा स्वीकार केला का? हाही प्रश्न पडतो. एकेकाळी ज्यावेळेस माननीय अशोकरावांचे मेहुणे प्रताप पाटील चिखलीकर ज्यावेळी भाजपात गेले होते, त्यावेळेस अशोकरावांनी एक वाक्य उद्गारलं होतं आणि ते म्हणाले होते, ते भाजपात गेले काय, आता ते नागपूरच्या संघ कार्यालयामध्ये हाफ चड्डी घालतील व मनुवादी होतील. मग आज अशोकराव तेच करताना दिसत आहेत का? प्रश्न पडतो. मित्रांनो, फार वाईट वाटते इथल्या जनतेला, ज्यांनी अशोकरावांना एवढं भरभरून प्रेम दिलं, ज्या अशोकरावांवर पूर्ण जिल्ह्याची, मराठवाड्याची माया होती, त्या अशोकरावांनी असं करणं बरोबर आहे का? ज्या काँग्रेसनं तुमच्या 10 पिढ्या बसून खातील एवढं तुम्हाला दिला, तुम्हाला रुबाब दिला, तुम्हाला वखूब दिला, तुमचं नाव लौकिक केलं, त्या काँग्रेसला तुम्ही आज नाकारताय आणि तुम्ही पुरोगामी विचारसरणीचे, सेक्युलर विचारसरणीचे आज कुठल्या थराला जाऊन बसलात? काय तुमचा वचक, काय तुमचा रुबाब, काय तुमचा दबदबा? आणि आज तर तुम्हाला कवडी मोलही किंमत नाही. सत्कार समारंभामध्ये निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी तुमचा सत्कारही स्वीकारत नाहीत किंवा तुमच्याकडे ढुकूनही पाहत नाहीत. त्यावेळी तुमच्यापेक्षा खालच्या दर्जाचे असणारे, तुमच्या हाताखाली किंवा विरोधात काम करणारे बावनकुळे असतील, आशिष शेलार असतील, प्रसाद लाड असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांच्याकडे स्मित हास्य करून त्यांचा सत्कार स्वीकारतात. त्यावेळेस ती तुमची इमेज पाहिली, त्यावेळेस खरोखरच महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यात आसव झाली, आसव, अश्रूंचा महापूर आला की ज्याप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांची गत झाली आहे, बिनखात्याचे मंत्री म्हणून वावरत आहेत. कारण भारतीय जनता पार्टी काम संपल्यानंतर काम सरो आणि वैद्य मरो या उक्तीशिवाय वागत नाही आणि तीच वागणूक आज तुम्हाला मिळते आहे.
तुम्ही राज्यसभेचे खासदार जरी असले तरी एक मोठे नेते आहात, महाराष्ट्राचे 2 वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहात. अशा वेळी या विधानसभा निवडणुकीनंतर नांदेड जिल्ह्याला साधं मंत्रिपद मिळू नये कसं? अशोकरावजी, झालंय काय? विचार करा. तुम्ही असताना जर नांदेड जिल्हा आज पोरका होतोय, याला जबाबदार कोण? प्रश्न पडतो. तुम्ही काय करून बसलात अशोकराव? तुम्ही मराठवाड्यांचं वैभव पूर्ण लयाला घातलं का? मराठवाडा म्हटलं की अशोकरावाचं नाव नंबर 1 वर यायचं. काँग्रेस नेत्यामध्ये तुम्ही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षसुद्धा राहिलेले आहात. तुम्ही मोठमोठी पदं भूषवलेली असताना तुम्ही ह्या गोष्टी करायला नको होत्या. ज्यावेळेस तुमच्या हाती आज फलक पाहिला आणि तुम्हीच काँग्रेस विरोधात आंदोलन करताना उतरताना पाहिल्यावर खरोखरच कीव येते. तेव्हा अशोकराव, काय करून बसलात तुम्ही? शर्मेने मान खाली घालण्यासाठी का ईडीच्या बचावासाठी? ईडीची धाड पडेल म्हणून स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही तिथे गेलात. तुम्ही जर तुमच्यावर छाप पडून एक दिवस जरी जेलमध्ये गेला असतात तरी सगळा मराठवाडा पेटून उठला असता आणि या भाजपच्या दडपशाहीच्या विरोधात एल्गार पुकारला असता. पण तुम्ही असं करायला नको होतं. येथील सर्व जनता तुमच्या पाठीशी होती. एवढ्या 2014च्या मोदी लाटेसुद्धा जनतेने तुमच्यावरच विश्वास टाकला होता आणि त्या विश्वासाला तुम्ही पात्र राहिला नाहीत अशोकराव. जय जिजाऊ, जय शिवराय.